नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत गाजराचा शिरा. तर गाजराचा शि शिरा म्हटलं तर भरपूर वेळ लागतो, कमीत कमी एक तास लागतो गाजराचा शिरा करायला. आणि जर जास्त असेल क्वांटिटी तर भरपूर वेळ लागतो, त्याच्यापेक्षाही दीड ते दीड ते दोन तासपर्यंतसुद्धा लागतात. पण मी ते झटपट असा पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्हाला गाजराचा शिरा तयार करून दाखवणार आहे. आणि गाजर किसायलासुद्धा एकदम कमीत कमी वेळ लागणार आहे. एक किलो गाजर मी फक्त दोन मिनिटांमध्ये इथे तुम्हाला किसून दाखवणार आहे. तर बघा, इथे मी गाजर घेतलेले आहे एक किलो आणि त्यांना असे छान साल काढून घेतलेले आहे वरचं आणि त्याचं जे बुडाचं भाग आहे ते सुद्धा काढून घेतलेलं आहे आणि स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर इथे माझ्याकडे हा जो फूड प्रोसेसर आहे याच्यामध्ये मी पटकन असं दोन मिनिटांमध्ये एक किलो गाजर किसून घेणार आहे. जर जर ज्यांच्याकडे कोणाकडे जर फूड प्रोसेसर असेल तर त्यांनी त्याचा नक्की उपयोग करावा. एकदम झटपट असं आपल्याला गाजर किसता येतात. अगदी दोन मिनिटांमध्ये एक किलो गाजर अगदी झटपट असे किसून होतात आणि छट छान असं एकसारखंसुद्धा किसून होतं. तर असा फूड प्रोसेसर असेल तर नक्की तुम्ही याचा उपयोग करा. खूप छान आहे हा फूड प्रोसेसर. दहा वर्ष झाली याला, अजिबात काही झालेलं नाही आहे. तर मी हे सगळे संपूर्ण गाजर जे आहेत ते इथे किसून घेतलेले आहे फूड प्रोसेसरमध्ये. आणि आता मी इथे संपूर्ण गाजर जे आहे बघा अगदी झटपट झालेले आहेत किसून. आणि हे थोडे असे लांब लांब तुकडे दिसत आहेत ते असे राहतात एक दोन, तर ते काढून घ्यायचे आणि खायलासुद्धा उपयोगात येतात ते. तर इथे एका कड जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमच मी तूप घातलेलं आहे. आणि आता हे संपूर्ण गाजर जे आहेत ते इथे किसलेलं ते घालून घेत आहे. बघा, अगदी झटपट होतो आणि गॅसचा पॉवर मी मोठा ठेवलेला आहे म्हणून अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हलवा तयार सॉरी गाजराचा शिरा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि इथे गाजर टाकल्यानंतर जे गाजराचं किस आहे टाकल्यानंतर लगेचच आपल्याला इथे साखर घालायची आहे. साखर मी फक्त एक वाटी एक वाटी घातलेली आहे. तुम्ही आपल्या अंदाजानुसार गोड आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त इथे घालू शकता. आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे दूध वगैरे मी अजिबात टाकलेलं नाही, कारण दूध जर टाकलं तर भरपूर वेळ लागतो आपल्याला इथे दूध म्हणजे आटवून घ्यायला कमीत कमी एक ते दीड तास लागतो. मोठ्या पॉवरवरसुद्धा भरपूर वेळ लागतो. तर मी इथे दूध नाही घातलेलं आहे, तरी पण खूप सुंदर असा गाजराचा शिरा टाक झालेला आहे इथे. तर इथे मी मलाई टाकलेली आहे, दुधावरची साय जी आहे ती चांगली मोठ्या चम्मच भरून टाकलेली आहे. किंवा मग तुम्ही इथे खोवासुद्धा टाकू शकता, पण असंच हा हलवा शिरा जो आहे तो खूप छान लागतो. तर आता इथे चांगला मिक्स करून घेतलेला आहे मी. हा जो शिरा जो आहे बघा अगदी झटपट तयार होऊन राहिलेला आहे. आणि इथे काजू आणि बदामचे बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा टाकलेले आहेत.
आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. बरोबर याला हा जो शिरा आहे गाजराचा फक्त वीस मिनिटांमध्ये तयार झालेला आहे, तेही मोठ्या गॅसवर, आणि मिक्स करून घेतलेला आहे. आणि मला थोडेसे अजून ज्या ड्रायफ्रूट पाहिजे होते म्हणून मी इथे मोठे मोठे असे अख्खे ड्रायफ्रूट इथे थोडेसे तुपामध्ये परतून घेतले आणि ते सुद्धा इथे टाकून घेतले, म्हणजे छान असे खायला छान लागतात. आणि थोडीशी अर्धा चमचा विलायची पूड घातलेली आहे. सगळ्यात शेवटी जेव्हा आपण गॅस बंद करतो तेव्हा विलायचीची पावडर घालायची आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरतो. असं दूध न टाकलेल्या गाजराच्या शिऱ्याला खूप छान असा कलर येतो. जर दूध टाकलं तर थोडासा लाईट कलर असतो, पण जर दूध न घालता असा शिरा बनवला तर खूप छान अशी चव येते. तर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.